नमस्कार, मी Chandrakant Suryawanshi आणि आज आपण चाललो आहोत चायना मार्केट शुक्रवार पेठला. चला पाहूया शेवटपर्यंत ब्लॉग. आम्ही निघालो के एन केमधनं. के एन केमधनं हे बघा खंडोबा मंदिर आहे सुखसागर नगरचं. हे पुढं लागलं आहे आपल्याला अंबा माता मंदिर. हे अंबा माता मंदिर आहे बघा. तिथून आपण सरळ गेलो. आज पंचवीस तारीख असल्यामुळे सगळे दुकानं बंद आहेत. काही दुकानं ओपन आहेत, काही दुकानं बंद आहेत काही एरियातले. हे आलो आहे आपण आता बिबवेवाडी रोडला. बघा बिबवेवाडी रोडला कसे हिरवगार सगळीकडे झाडे आहेत. मग थांबलो पेट्रोल पंपावर, तिथे पेट्रोल टाकला आणि चाललो पुढे. आज ट्रॅफिक नव्हती एवढी, पण काही जागेवर ट्रॅफिक दिसत होती. आजूबाजूला झाडे आहेत बघा बिबवेवाडी रोडला सगळे. हे आलो आहे आता उत्सव चौकाच्या अलीकडं. पहिले इथं बघा सी एन जीचा पेट्रोल पंप होता, आता ती जागा बिल्डरच्या ताब्यात गेलेली आहे. सरळ चाललो आता स्वारगेटला. हा आलाय उत्सव चौक मार्केट यार्डचा. हे बी आर टी करून ठेवला आहे. मध्ये बी आर टीच्या लेन आहेत दोन, साईडने दोन लेन रस्त्याच्या आहेत. आपण आता ब्रिज चढणार आहे. ब्रिज चढलो आहे आता. हा ब्रिज चढतो आपला, उतरतो ब्रिज हा सारसबागच्या साईडला. एक सारसबागच्या साईडला उतरतो वर एक हडपसरच्या साईडला जातो. दोन रस्ते आहेत बघा स्वारगेटच्या ब्रिजवर. जो ब्रिज उतरतो तो एक हडपसर साईडला उतरतो आणि एक उतरतो तो सारसबागच्या साईडला. हे बघा मेट्रोचं स्टेशन आहे, स्वारगेट मेट्रो स्टेशन. बघा एक हडपसर साईडला जातो ब्रिज आणि हा ब्रिज जातो तो आपला सारसबाग साईडला. आपण सारसबाग साईडला उतरणार आहे. सगळे मेट्रोचे कामं चालू आहे सध्या स्वारगेटपाशी. हे आलेलं आहे सारसबाग बघा. इथं मोठमोठे पुतळे बसवलेले आहेत. हे बघा सारसबाग.
आता सारसबागपासून आपण लेफ्ट मारून सरळ बाजीराव रस्त्याने बाजीराव रस्त्याने पुढं जाणार आहे. बाजीराव रस्त्याने पुढं जाणार आहे आपण सरळ तसं. बघा, आलो आपण आता चायना मार्केटला. हे मोबाईलचं सर्वात मोठं आपल्या पुण्यामध्ये शुक्रवार पेठमध्ये सगळ्यात मोठं चायना मार्केट आहे. नाव त्याला चायना मार्केट आहे, पण सर्व मोबाईल विबाईल इथं सगळं रिपेअर करून भेटतात. हे बघा, सगळे मोबाईलचीच अख्खी बिल्डिंग आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.